स्वातंत्र्य पुन्हा स्वातंत्र्य, स्वातंत्र्य कुठे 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 स्वातंत्र्य पुन्हा स्वातंत्र्य.
इकडून घे बेटा समोरून, सेंटर इकडून.
नमस्कार, आम्ही प्रशांत विद्यालय माटोऱ्याच्या. जय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. जय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. बल सागर भारत हो, विश्वास शोभुनी राहो. बल सागर भारत हो, विश्वास शोभुनी राहो. ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू. ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन.
अरे, कुठं निघालात तुम्ही सर्व?
अहो, विसरला की काय? आज स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव नाही काय? आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं.
तुम्ही बघितलं नाही काय, पंतप्रधान लाल किल्ल्याहून राष्ट्राला उद्दिष्ट संदेश देत आहे.
मेरे प्यारे देशवासियों, आज हम यहाँ पर स्वातंत्र्य का अमृत महोत्सव मना रहे हैं. इस शुभ अवसर पर मैं आपको और आपके परिवार को शुभकामनाएं देती हूँ.
हे सर्व काही मला माहित आहे, पण मला हे बघायचं हे तुम्हाला माहित आहे काय? मला सांगा, स्वातंत्र्य म्हणजे काय?
स्वतःच्या तंत्राने वागण्याचा अधिकार. आता आमचेच बघा.
आम्ही आमच्या इच्छेनुसार शिक्षण घेतो.
कपडे घालतो. हेअरस्टाईल करतो.
मनात येतं तसं वागेल, मनात येतं तसं बाळगेल.
आवडीचा छंद जोपासतो. खेळतो, वाद्य वाजवतो.
म्हणूनच स्वातंत्र्य.
इथेच स्वातंत्र्य. मनात स्वातंत्र्य. मनात स्वातंत्र्य, पृथ्वीत स्वातंत्र्य.
विचारात स्वातंत्र्य.
अरे वा, स्वातंत्र्य भारतातील स्वातंत्र्य विचारांचे नागरिक आहात तुम्ही. तुम्ही विचार करा, ही चेन सगळ्यांना परवडतो का?
म्हणजे?
म्हणजे आता आपण बघूयात की या मुलांसाठी स्वातंत्र्याचा अर्थ काय. चला तर तुम्हाला दाखवते स्वातंत्र्याची दुखरी बाजू.
दुसरी का दुसरी?
दुखरी म्हणजे दुखणारी टोचणारी बाजू. चला दाखवते.
काय ग म्हणजे काय झालं तुझ्या पायाला?
अगं आई, ते मी खेळताना पडले.
लय संग्रात गेलं दिसत, कशाला खेळायचं ग एवढं?
अगं आई, आज आमच्या शाळेत खेळायच्या स्पर्धा होत्या. खेळण्यामध्ये मला मेडल भेटले. सर म्हणतात आता तालुक्याच्या गावात यायच्या स्पर्धा खेळायला.
बाये म्हणजे पुन्हा पैसे लागणार, गाडी भाडं, कापड लत्त.
ते सगळं सरकार देणार आहे आणि माझ्या असंच खेळली तर मला मोठ्या शहरात स्पर्धा खेळायला मिळणार.
बाये म्हणजे त्या स्पर्धात तुम्ही ते छोटी छोटी चड्डी घालणार, पोरीच्या जातीला शोभतंय का ग?
पण मला आई त्या घागरात पण पळता येत नाही. गावात तुम्ही काय पण.
नाही बाई नाही, मला जमणार नाही. या गावात मला तोंड दाखवायचंय. सांगत जा आपल्या सरांना मला जमणार नाही म्हणून.
जाऊ दे ना गं आई.
पाहिलात तिच्याकडे, आज ही मंजू पायात काही नसताना एवढ्या जोरात पळाली. पायाला लागलं तरी वेदनाही कमी झालं. तिच्या पुढे खेळली असती तर कदाचित कविता राऊत सारखी सावरपाडा एक्सप्रेस बनली असती, पण बसली घरात. अशा गावागावातून अनेक मुली पैशांना भावे, परंपरा पायी, सोयीसुविधा नसल्याने आधी खेळ सोडतात, नंतर शाळा. मंजूसाठी स्वातंत्र्य म्हणजे
खेळायचे स्वातंत्र्य, निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य मिळाल्याच पाहिजे, मिळाल्याच पाहिजे.
खेळायला स्वातंत्र्य मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
म्हणून तर स्वातंत्र्याच्या दुसऱ्या वाढदिवसात वसंत बापट कवितेत वसंत बापट यांनी म्हटले आहे, स्वातंत्र्य कुठे स्वातंत्र्य कुणा स्वातंत्र्य, स्वातंत्र्य कुठे स्वातंत्र्य कुणा स्वातंत्र्य, अंगात प्रवृत्ती घडली, स्वातंत्र्य कुठे स्वातंत्र्य कुणा स्वातंत्र्य, स्वातंत्र्य कुठे स्वातंत्र्य कुणा स्वातंत्र्य.
आता भेटूया सर्वला, पार्थ पार्थला, आर्यन आणि राजला. दादा मला शाळेला जायचंय, जाऊ दे ना व. शिकून चांगलं मोठं व्हायचंय, जाऊ दे ना व.
एका पोरीच्या
साहेबावानी येथील फिरायचंय, जाऊ दे ना व.
अरे मी तुझा अप्पा गाडा आणि तुझ्या बापाला पुरवठा केलो, तो तुम्हाला सोडून जायला म्हणजे ही विटाभट्टी कोण चालवणार?
दादा, आम्ही काम करतो पण शाळा पण करतो की.
कामाची वेळ माहित आहे ना तुम्हाला?
सकाळचे सात ते संध्याकाळचे सात.
दादा, आमचे हात थकतात हो. जेवायची सुद्धा इच्छा
ते सांगत जा आपल्या बापाला, माझं काम तर झालंच पाहिजे.
पाहिलं त्या मुलाकडे? यांच्यासारखे अनेक मुलं आहेत आपल्या देशात. वीटभट्टीवर, फटाक्यांच्या कारखान्यात, मार्केट यार्डात. कायद्याने त्यांना शिक्षणाचा अधिकार आहे, पण त्यांची परिस्थिती त्यांना यापासून वंचित ठेवते. म्हणूनच तर स्वातंत्र्य कुठे, स्वातंत्र्य पुन्हा स्वातंत्र्य, स्वातंत्र्य कुठे, स्वातंत्र्य पुन्हा स्वातंत्र्य.
Breaking news, breaking news, breaking news. ऐकूया बातमी. छत्तीसगड वारदात. तन्नू कंटिन्यू तन्नू.
जननी सुरक्षा योजना प्रश्नाच्या भोपळ्यात. या योजनेअंतर्गत मुलीला जन्म दिलेल्या मातेला चौदाशे रुपये, पण छत्तीसपूर जिल्ह्यात अनुदान घेऊन स्त्री भ्रूण हत्याचा हा प्रकार आहे असे मानले जाते. त्यामुळे पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन प्रकारासह. Thank.
हे पत्र एका अजन्म मुलीचे.
टेबल नाही ना रे. ए, आरामात नाही.
आई, माझ्या प्रेमळ आई, मी या सणांत खूप आनंदात आहे. मनात त्या मनात कल्पना करते की माझ्या आईला आनंदात ठेव, पण कुठंतरी भीतीही वाटते.
बे.
तुझ्या गर्भात एका मुलीचं जीव वाढत आहे हे कळल्यावर तू मला एखाद्या अवकालीन मुलासारखे नाही ना ग मारून टाकणार? आई, मला तुझ्या अंगणात नाचायचे आहे. आई, या फुलाला फुलू दे. आई, मी मला जगायचं आहे. आई, मी या जगात खूप महान कार्य करून जाईन. आई, या फुलाला फुलू दे, प्लीज मारू नको. पण हे सांगून तुला काय उपयोग? बाबा, मला वाचवा प्लीज. बाबा, मी तुमची न जन्मलेली मुलगी.
तू सारे जहां से प्यारी मेरे भारत की बेटी है, सारे जहां पे भारी मेरे भारत की बेटी, दिल जाने शान हमारी मेरे भारत की बेटी, दिल जाने शान हमारी मेरे भारत की बेटी. जीती रहो, जीतती रहो, अपना है दिन है आज का, दुनिया से
जाके बोल दो बोल दो, ऐसे जागो रे साथियों, दुनिया की आंखें खोल दो खोल दो, लहरा दो लहरा दो, सरबशी का परचम लहरा दो, कर तुझमें तू अपनी सरजमी का परचम लहरा दो.
आई, तुझ्या मूर्तीसारखी या जगात मूर्ती नाही. अनमोल मला जन्म दिला आई, तुझे उपकार या जन्मातही फिटणार नाही, तुझे उपकार या जन्मातही फिटणार नाही.
धन्यवाद.